नमस्कार, प्रणाम, दंडवत. सर्व भाविक भक्तांना पुन्हा एकदा दंडवत. जालना शहराचं अहोभाग्य आहे की जालना शहरामध्ये 9, 10 आणि 11 या दरम्यान बाभूळगावकर शास्त्री यांच्या माध्यमातून चिंतनीचं आयोजन केलं गेलेलं आहे. 25 वर्षापेक्षाचा अधिकचा काळ चिंतनीचा संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर या चिंतनीने एक वेगळं मोठं काम केलेलं आहे. या वर्षीच्या चिंतनीमध्ये राजस्थान राज्याचे राज्यपाल माननीय हरिभाऊ नाना बागडे आणि इतर मान्यवर सुद्धा न चुकता हजेरी लावणार आहेत. मी या चिंतनीचा स्वागत अध्यक्ष म्हणून सर्व जणांना या ठिकाणी विनंती करतो की 9, 10 आणि 11 या 3 दिवसामध्ये आपण सर्वांनी चिंतनीला भेट द्यावी. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे अत्यंत तज्ज्ञ, त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ, उच्च कोटीचे महापुरुष चिंतनीमध्ये व्याख्यान देणार आहेत आणि या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी चिंतनामध्ये यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. दंडवत.